नमस्कार मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सोलार कंपनी निवडलेले आहे त्या शेतकऱ्याला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे SMS आलेले मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमचा जो सोलार पंप आहे तो लवकरात लवकर इन्स्टॉलेशन करून घ्यावा, म्हणजे तुमच्या शेतामध्ये बसून घ्यावा. त्यासाठी तुम्हाला तुम्ही जी कंपनी निवडलेली आहे त्या पुरवठादाराला कॉल करून तुमचा पंप लवकरात लवकर फिट करा म्हणून सांगायचं आहे आणि बसून घ्यायचं. परंतु याच्यामध्ये त्यांनी एक चूक काय केली माहिती आहे का, त्याच्यामध्ये एक नंबर दिलेला आहे, तो महावितरणच्या ऑफिसचा आहे, तो सगळ्याला तो तो मेसेज जातो आणि त्या नंबरवर जर कॉल केला आपण तर त्या ज्या नंबरवर कॉल केला तर तो एनी टाइम स्विच ऑफच सांगतो. आणि त्यांनी याच्यात क्लिअर क्लिअर सांगितलेलं आहे की बाबा काय की तुम्ही ऑफिशियल वेळेमध्ये कॉल करा. ऑफिशियल वेळेमध्ये जरी कॉल केला तरी तुम्हाला तो नंबर लागत नाही मित्रांनो. जेव्हापासून मेसेज आले तेव्हापासून मी कॉल ट्राय करतो. त्यानंतर त्यांनी आणखीन एक त्याच्यामध्ये काय केलं माहितीये का, ज्या कंपनीची तुम्ही निवड केलेली त्या पुरवठादाराचा त्या SMS मध्ये नंबर द्यायला पाहिजे होता, म्हणजे शेतकऱ्याच्या त्याच्यामध्ये परेशान झाली नसती. बरेच शेतकरी काय करतात माहितीये का, तो SMS घेऊन सी सेंटरवर जातात की बाबा हा SMS आला, नेमका काय प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो तो काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुमचं जे कंपनी निवडलेली आहे ते कंपनीवाले तुम्हाला एक महिनाभरात तुमचे जे पंप आहे ते लवकरात लवकर इन्स्टॉल करून देणार आहे. कारण इन्स्टॉलेशन करून देणार आहे. कारण काय माहितीये का, महाराष्ट्राला गिनीज बुकमध्ये नोंद करण्यासाठी 35,000 सोलार पंप एका महिन्यात फिट करायचे. त्या गोष्टीमुळे काय माहितीये का, हे SMS सगळ्याला टाकणं सुरुवात आहे. परंतु जरी तुम्ही काही कॉल वगैरे काही नाही केला तरी तुमचे पंप येऊन जाणार मित्रांनो आणि लवकरात लवकर फिट होणार आहे.